प्रयागराज येथे सुरू असलेल्या कुंभमेळाव्यामध्ये मोठी गर्दी पाहायला मिळते. मौनी अमावस्या स्नान करण्यासाठी अनेक भाविक संगमावर जाण्यासाठी गर्दी करतायत. त्यावेळी मोठी चेंगराचेंगरी झाल्याचं सुद्धा समोर आलंय. महाकुंभमध्ये मौनी अमावस्येला स्नान करण्यासाठी आलेल्या मोठ्या जनसमुदायामुळे चेंगराचेंगरी झाली आहे, ज्यामध्ये डझनभर लोक जखमी झाले. सध्या कोणाच्याही मृत्यूची माहिती मिळालेली नाहीये. रात्री 1 वाजण्याच्या सुमारास हा अपघात घडला. मौनी अमावस्येला स्नान करण्यासाठी संगमावर अचानक गर्दी वाढू लागली. लोक मुख्य संगमावरच स्नान करण्याचा आग्रह करू लागले. यानंतर वाढत्या गर्दीच्या दबावामुळे जत्रेमध्ये अचानक चेंगराचेंगरी झाली. सगळीकडे आरडाओरडा सुरू झाला. या चेंगराचेंगरीमध्ये 20 ते 25 जण जखमी झाल्याचं वृत्त आहे, ज्यांना रुग्णवाहिकेच्या मदतीने महाकुंभच्या मध्यवर्ती रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले. महाकुंभमध्ये मौनी अमावस्येला स्नान करण्याचं विशेष महत्त्व मानलं जातं, ज्यामुळे देशाच्या कानाकोपऱ्यातून अनेक लोक प्रयागराजला पोहोचत होते. चेंगराचेंगरीच्या वेळी घटनास्थळी उपस्थित असलेल्या स्थानिकांनी हा थरार चक्क स्वतःहून सांगितलाय. रात्री 1 वाजण्याच्या सुमारास संगमाजवळ अचानक गर्दी वाढली. महाकुंभामध्ये स्नानासाठी 45 घाट बांधण्यात आले असले तरी लोक मुख्य संगमावर स्नान करण्याचा आग्रह धरू लागले. त्यामुळे जमाव एकमेकांना ढकलत पुढे सरकू लागला, ज्यामुळे गर्दीवर नियंत्रण ठेवण्यासाठी लावलेले बॅरिकेड्स तुटले. काही वेळातच काही महिलांचा श्वास गुदमरून त्या खाली पडल्या. त्यामुळे चेंगराचेंगरी आणखीनच वाढली. आरडाओरड सुरू झाली. ते दृश्य खूपच भयावह होतं. नंतर कसं तरी प्रशासनाचे पथक घटनास्थळी पोहोचले, ज्यांनी परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न केला. डझनभर रुग्णवाहिकांच्या मदतीने जखमींना रुग्णालयात नेण्यात आलं. अपघाताची जागा तातडीने रिकामी करण्यात आली, जेथे भाविकांच्या चप्पल व सामान विखुरलेलं होतं. पोलिसांनी तात्काळ जखमी भाविकांना सुरक्षित जागी पोहोचवलं आणि त्यांना रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले. मिळालेल्या माहितीनुसार चेंगराचेंगरीनंतर प्रशासनाने महाकुंभाच्या व्यवस्थेमध्ये बदल केलाय. महाकुंभमध्ये क्राऊड डायव्हर्जन योजना राबवण्यात आली आहे. जत्रा परिसरामध्ये भाविकांना प्रवेश बंद करण्यात आलाय. त्यांची गर्दी शहराबाहेरच थांबवण्यात आली आहे, ज्यामुळे आता प्रशासन देखील अधिक सतर्क झाल्याचं पाहायला मिळतंय. दरम्यान मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ देखील या सर्व घटनेवर लक्ष ठेवून आहे. तुम्ही ज्या गंगा मातेच्या घाटाजवळ आहात तिथे स्नान करा, संगम नाक्याकडे जाण्याचा प्रयत्न करू नका. तुम्ही सर्वांनीच प्रशासनाच्या सूचनांचं पालन करावं आणि व्यवस्था करण्यास सहकार्य करावं. संगमच्या सर्व घाटांवर शांततेमध्ये स्नान सुरू आहे. कोणत्याही अफवांवर अजिबात लक्ष देऊ नका, असं योगी आदित्यनाथ यांनी ट्विट करत म्हटलं आहे. जखमींना महाकुंभमध्ये बांधलेल्या मध्यवर्ती रुग्णालयात नेण्यासाठी ग्रीन कॉरिडॉर तयार करण्यात आला आहे. सर्व जखमींवर उपचार करण्यासाठी डॉक्टरांची संपूर्ण टीम रुग्णालयामध्ये उपस्थित आहे. जखमींना एअर अँब्युलन्सद्वारे रुग्णालयामध्ये नेण्याची तयारी सुद्धा करण्यात आली आहे. प्रयागराजमधील सर्व रुग्णालयांना हाय अलर्टवर ठेवण्यात आले. सर्व डॉक्टरांना रुग्णालयांमध्ये पोहोचण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. योगी आदित्यनाथ आणि सर्व धर्मगुरूंनी देखील भाविकांना आवाहन केलंय, स्वामी रामभद्राचार्यांनी महाकुंभमध्ये येणाऱ्या भाविकांनी संगमावर स्नान करण्याचा आग्रह सोडावा असं आवाहन केलं आहे. तुमच्यापासून जो घाट जवळ असेल तिथे स्नान करा असंही ते म्हटले. लोकांनी आपल्या शिबिरातून बाहेर पडू नये, एकमेकांची सुरक्षा करावी आणि अफवांवर विश्वास ठेवू नये असं आवाहन भाविकांना करण्यात आलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्याशी महाकुंभ मेळ्यातील परिस्थितीबद्दल सुद्धा चर्चा केली आहे. तसेच कुंभमेळ्यातील घडामोडींचा आढावा घेतलाय आणि तातडीने मदत उपाययोजना करण्याचे निर्देश दिले आहेत. समाजवादी पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष अखिलेश यादव यांनी या घटनेनंतर महाकुंभ मेळ्यातील नियोजनातील अव्यवस्थेबद्दल सरकारला धारेवर धरले. भाविकांच्या मृत्यूची बातमी ही दुःखद आहे, ज्यांचा मृत्यू झाला त्यांना श्रद्धांजली असंही ते म्हणाले. अखिलेश यादव यांनी सरकारकडे काही मागण्या केल्या आहेत, ज्यामध्ये गंभीर जखमींना एअर अँब्युलन्सद्वारे चांगल्या रुग्णालयामध्ये दाखल करण्यात यावं, मृत व्यक्तींची ओळख पटवून त्यांचा मृतदेह त्यांच्या घरी पोहोचवण्याची व्यवस्था करा, जे लोक हरवले आहेत त्यांना पुन्हा त्यांच्या सोबतच्या लोकांसोबत भेटण्यासाठी मदत करा, हेलिकॉप्टरचा चांगला वापर करा, सतयुगापासून सुरू असलेल्या शाही स्नानाचा अखंड आणि अमृत परंपरांना पाहता सुरक्षा व्यवस्था करून मौनी अमावस्येचं शाही स्नान पार पाडावं असंही अखिलेश यादव म्हणाले.